गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
दीड टन इन्व्हर्टर एसी केवळ तीस हजार नऊशे नव्वद रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, L G, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वाणीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा आठ सात नऊ तीन सात दोन एक नऊ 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 किंवा नऊ शून्य चार नऊ तीन आठ सात चार आठ चार. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री तथा रत्नागिरीचे संपर्क मंत्री नामदार नितेश राणे हे खेड शहराच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या घरी विराजमान झालेल्या बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी फुलांच्या पायघड्या घालून वैभव खेडेकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या घरी शाल, श्रीफळ आणि गणेशाची मूर्ती भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. नामदार नितेश राणे यांच्यासोबत वशिष्ठी समूहाचे अध्यक्ष प्रशांत यादव, केदार साठे, जिल्हाध्यक्ष सतीश मोरे यांच्यासह खेड तालुक्यातील नागरिक आणि वैभव खेडेकर यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजपा नेते, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री तथा रत्नागिरीचे संपर्क मंत्री नामदार नितेश राणे यांनी खेड शहरातील वैभव खेडेकर यांच्या खेडचा राजा या सार्वजनिक गणेशोत्सवाला भेट दिली. यावेळी खेडमध्ये वैभव खेडेकर यांनी नामदार नितेश राणे यांचं जोरदार स्वागत केलं. क्रेनच्या माध्यमातून त्यांना मोठा हार घालून फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचं स्वागत करण्यात आलं. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपचे बॅनर लावून परिसर भाजपमय झाल्याचं खेडवासियांना पाहायला मिळालं. नामदार राणे यांनी खेडच्या राजाचं दर्शन घेतलं. मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय. आता चार सप्टेंबर रोजी खेडेकर यांच्यासोबत इतरही प्रमुख नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालंय. या पक्षप्रवेशामुळे रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील मनसेची ताकद कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. खेड, राजापूर, chiplun आणि माणगाव या भागांमधील काही प्रमुख मनसे नेत्यांना काही दिवसापूर्वीच पक्षविरोधी कारवाया केल्याबद्दल पक्षातून बाहेर काढण्यात आलं होतं.
या नेत्यांमध्ये वैभव खेडेकर, अविनाश सौंदळकर, संतोष नलावडे आणि सुबोध जाधव यांचा समावेश होता. राज ठाकरे यांच्या आदेशानुसार मनसे नेते संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांनी ही कारवाई जाहीर केली होती. आज खेड येथे भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. मनसेचे माजी नेते वैभव खेडेकर येत्या चार सप्टेंबर रोजी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईतील नरिमन पॉइंट येथे शेकडो कार्यकर्त्यांसोबत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल अशीही माहिती त्यांनी दिली. मनसेतून बाहेर पडलेल्या नेत्यांना भाजपने एक प्रकारे आपलंसं केल्याचं स्पष्ट झालंय. महाराष्ट्राच्या आगामी राजकारणात या पक्षप्रवेशाचे काय परिणाम होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विशेषतः रत्नागिरी, रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे यामुळे बदलण्याची शक्यता आहे. वैभव खेडेकर यांच्यासोबत जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते भाजपात प्रवेश करणार आहेत.
आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांना पत्रकार परिषद नेमकी कशासाठी आहे हे मला सांगण्याची वेगळी गरज नाही. काही आठवड्या अगोदर वैभव खेडेकरजी मला काही कामानिमित्ताने भेटायला आले. त्याच्या अगोदर पण मीच नाही पण ते ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांची कामं होण्याच्या दृष्टिकोनातून विविध सरकारच्या विविध पातळीवर त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. शेवटी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आमच्याबरोबर जे आमचे सहकारी असतात, कार्यकर्ते असतात, त्यांचे नेते म्हणून आमच्याकडे अपेक्षा असतात, त्यांची काही कामं असतात, त्यांच्या काही अडचणी असतात आणि म्हणून त्यांची फक्त सरळ एवढीच अपेक्षा असते की आम्ही पक्षासाठी दिवस रात्र एक करतो, घाम आणि रक्त सांडतो, पण आमच्या अडीअडचणीसाठी आम्ही ज्यांना बघून राजकारणामध्ये आलो आहे, ज्यांचा आधार आम्हाला राजकारणामध्ये आहे, त्यांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची असते. आणि तीच भावना घेऊन वैभव खेडेकरजी आमच्यासारख्या सरकारच्या प्रतिनिधींना आतापर्यंत भेटत होते. मी खूप वर्षापासून तसं त्यांना ओळखतो.
पण कधीच त्यांनी ज्या पक्षामध्ये ते आतापर्यंत नेतृत्व किंवा काम करत होते तर त्यांनी कधीच त्याच्या बाबतीत की मला पक्ष सोडायचा आहे, तुम्ही काय ते मी तुमच्याकडे, असं कधीच आमच्यामध्ये चर्चा झाली नाही. मला आठवतं जेव्हा त्यांनी खेडमध्ये एक आंदोलन केलं होतं आणि त्याच पद्धतीचं आंदोलन मी सिंधुदुर्गात केलं होतं आणि तेव्हा माझ्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेल्यानंतर त्यांच्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं, तेव्हा मी आवर्जून त्यांना बाहेर आल्यानंतर फोन केला होता आणि त्यांचं अभिनंदन केलं होतं. म्हणजे ह्या खेडसाठी, ह्या भागासाठी सातत्याने मेहनत करणारा आणि जनताशी प्रामाणिक असणारे कार्यकर्ता म्हणून, नेतृत्व म्हणून आम्ही आतापर्यंत वैभवजी खेडेकरांना ओळखत होतो. पण असं काही ह्या प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर घडलं जे कदाचित त्यांनाही अपेक्षित नव्हतं. शून्यापासून पक्षाला पूर्ण पद्धतीने खेड आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये गावागावात पोहोचवण्याचं काम त्यांनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने ते करत होते. मग एक कुठला तरी असा निर्णय किंवा पत्र त्यांच्या हातात आलं आणि म्हणून एक मित्र म्हणून, सहकारी म्हणून मी तेव्हा त्यांना फोन केला, तर वैभवजी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. भारतीय जनता पक्ष म्हणून आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब हे आपल्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या नेहमीच बरोबर असतात. पण तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी फक्त शुभेच्छा देणार नाही, पण तुम्हाला अगर आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करायची इच्छा असेल तर आपण विचार करावा, हे मी त्यांना सांगितलं. त्यांनी मला बोलले की आता मी त्या मनस मनस्थितीमध्ये नाही आहे, आपण लवकरच बोलू. मग मी आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब यांच्याशी बोललो. रवी चव्हाण साहेबांची आणि आमच्या वैभवजींची अशी ओळख पहिल्यापासून आहे, संवादही आहे आणि म्हणून त्यांनी मला आमच्या प्रदेश अध्यक्षजींनी सांगितले की नितेश, तू अगर त्यांना विचार, आपल्या पक्षामध्ये अगर त्यांना यायचं असेल तर आपण निश्चित पद्धतीने त्यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मानही देऊ आणि त्यांना ताकदही देऊ. आणि मग तोच संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला. रवी चव्हाण साहेबांबरोबर त्यांची भेटही झाली आणि मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आलो आहे. त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या चर्चेनंतर येणाऱ्या चार सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नरिमन पॉईंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमच्या आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. वैभवजींबरोबर दक्षिण रत्नागिरीचे सन्मान्य अविनाश समदळकर, उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संतोष नलावडे, दक्षिण रायगडचे सन्मान्य जाधवजी सुबोध जाधवजी, उत्तर जिल्हाध्यक्ष माजी माजी उत्तर जिल्हाध्यक्ष रायगड मनीष खवळेजी, दापोलीचे विधानसभा अध्यक्ष संजय आखाडेजी आणि तालुका अध्यक्ष सन्मान्य निलेश बामणजी हे प्राथमिक दृष्टिकोनातून यांच्याबरोबर प्रवेश करण्याचा निर्णय हा सगळ्या जणांनी घेतलेला आहे. त्यांच्या अजूनही संपर्कात असलेले त्यांचे सगळे सहकारी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या खेड आणि या परिसरातल्या कोकणातल्या विकासासाठी आमच्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणून आज मी कुठलाही मंत्री आणि आमदार म्हणून नाही, पण भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या प्रदेश अध्यक्षांचा संदेश घेऊन त्यांच्यापर्यंत आलेलो आहे. काही आठवड्या अगोदर आमचे संजय यादवजी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आता आमचे वैभवजी येणाऱ्या चार तारखेला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष मोरेजी असतील, आमचे माजी जिल्हाध्यक्ष साठेजी असतील आणि भारतीय जनता पक्षाच्या माझे सगळे सहकारी सगळ्यांनी एकमताने त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी बोलून आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे.
आणि म्हणून आम्ही वैभव वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा चार तारखेला अधिकृत भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि म्हणून हाच संदेश देण्यासाठी मी इथे उपस्थित होतो. धन्यवाद.
तुमची मनसेची साथ सोडत तुम्ही अखेर भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मनसे आणि कोकण म्हटलं की वैभव खेडेकर हे एक समीकरण झालेलं होतं, पण अचानक असा निर्णय घ्यावासा का वाटला, काय सांगाल?
हे बघा, मनसे सोडण्याचा निर्णय हा मी घेतलेला नाही, मनसेतनं मला बडतर्फ केलेला आहे. त्याचं अद्यापही मला काही कारण समजलेलं नाही. त्यामुळे मनसे मी जर सोडून त्याग करून मी अन्य कुठे गेलो असतो तर विषय थोडासा वेगळा झाला असता, परंतु मला बडतर्फ केल्यामुळे मला पर्याय शोधणं आवश्यक होतं आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने मला भक्कमपणे साथ देण्याचं या ठिकाणी मान्य केलं. आत्ताच नितेशजी राणेंनी आपल्यासमोर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा पूर्णपणे ताकदीने पक्ष त्यांच्या पाठीमागे उभा राहील आणि ही ताकद मला मला अनेक वर्षापासून अपेक्षित होतं. ही ताकद या पक्षाकडनं मिळा मिळाल्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष प्रवेश करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला.
म्हणजे मनसेकडून तशी ताकद वरिष्ठ पातळीवरून मिळत नव्हती तुम्हाला यापूर्वी?
हे आमचा पक्ष मुळातच सत्तेत नव्हता, त्यामुळे सत्तेविरोधात लढण्याचं त्यावेळेला आम्ही सातत्याने आमचं ते मनामध्ये असायचं आणि त्यामुळे आम्ही सतत सत्तेविरुद्ध लढलो. सत्ता काय असते हे अद्यापही आम्हाला माहीत नाही. अजूनही आम्ही कार्यकर्ते आहोत, अजूनही संघर्ष करण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. त्यामुळे सत्ता आणि संघर्ष या दोन्हीचा मिलाप करून या भागाचा विकास करावा हा दुहेरी दृष्टिकोन आमचा आहे. आम्ही जरी आता सत्तेमध्ये गेलो असलो तरी जुना वैभव खेडेकर या ठिकाणी शांत बसणार नाही. तो अन्यायाविरुद्ध आणि एखाद्या संकटाविरुद्ध लढत राहील, संघर्ष करत राहील आणि ते माझं धोरण कायम राहील.
आपल्यासोबत कोण कोण पक्षप्रवेश करणार आहेत?
पक्षप्रवेश करताना कोणत्या कोणत्या परिसरातील कार्यकर्ते किंवा विभागातील कार्यकर्ते असतात?
कोण कोण पक्ष प्रवेश करतात?
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातले पदाधिकारी आणि रायगड जिल्ह्यामधले पदाधिकारी माझ्याबरोबर येतील. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी कशाचंही आमिष दाखवलेलं नाही, कुणावरती जबरदस्ती केलेली नाही. त्यांना वीस वर्षात जे अनुभव आले त्या अनुभवाला कंटाळून ते आता माझ्याबरोबर येत आहेत. जे बरोबर येतील त्यांच्या त्यांना जे बरोबर घेऊन जाईल आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय हा पक्षप्रवेश होईल. आता काही जे थांबतील त्यांना भविष्यात पश्चाताप होईल, त्या भविष्यात त्यांना माझी आठवण येईल तेव्हा त्यांचा विचार केला जाईल. परंतु आता जे माझ्याबरोबर ते आहेत ते निव्वळ कुठल्याही न अपेक्षेने अपेक्षा न ठेवता या पक्षामध्ये प्रवेश करणार.
आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लबचे ज्येष्ठ सदस्य, रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध टॅक्स कन्सल्टंट रत्नाकर शिलेवंत यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लबच्या प्रथेप्रमाणे निराधारांना आधार या अनुषंगानं निराधार महिलांना एक महिन्याचं जिन्नस भेट म्हणून देण्यात आलं. कुंभाराळीमधील जयश्री जनार्दन खेडेकर नुकतेच दीड दिवसाच्या गणपती विसर्जन वेळी भोसले पाटीलवाडीतील तरुण मंगेश पाटील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्याच्या पश्चात दोन मुलं आणि पत्नी आहे. या कुटुंबाला देखील जिन्नस भेट म्हणून देण्यात आला. खेड शिगवणवाडी येथील आनंदी शिगवण या कुटुंबांना लायन्स क्लबच्या वतीने लायन रत्नाकर शिलेवंत यांच्या वाढदिवसानिमित्त जिन्नस भेट म्हणून देण्यात आला. याप्रसंगी रत्नाकर शिलेवंत, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, खजिनदार माणिक लोहार, शैलेश धारिया, परेश चिखले, संतोष शिंदे आदी सदस्य उपस्थित होते. गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांना लंडनमधील आयोजित करण्यात आलेल्या लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शन यामार्फत महाराष्ट्र भूषण हा प्रतिष्ठित पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आल्याबद्दल रत्नागिरी राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष श्री बाबाजीराव जाधव, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी त्यांचं अभिनंदन केलं. शिवसेना उपनेते तथा माजी आमदार संजयराव कदम यांच्या निवासस्थानी शिवसेना नेते रामदासभाई कदम, गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी गणरायाचं मनोभावे दर्शन घेतलं. या भेटीदरम्यान जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, उद्योजक शैलेश कदम, इतर पदाधिकारी आणि कदम कुटुंबीय उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.